काय चाललंय दादा?
आता काय नाही, सध्या शेतीची कामं चालू आहेत.
नाव काय आहे तुमचं?
नाव सुनील माधू चासकर.
हा, कडेवाडी.
कडेवाडी ता- चास.
हम्म. शेतातली कामं उरकली का?
नाही नाही, शेतातली कामं मरसपर्यंत नाही ना उरकती.
काय चालू आहे सध्या?
सध्या काय कांद्याची खुरापणी आलेली, हळद काढणी चालू आहे.
हम्म.
बाकी मस्त कामं प- चालले, ते फवारणी आहेत, ऊसाला पाणी भरणे.
हम्म. हो, जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणूक आली आज दादा.
हा, आल्यात ना, आणि आमच्याच गावचा उमेदवार आहे ना.
हा काय?
तुलसीताई भोर, उषाताई कानडे, सीमाताई खिल्लारी, या तिन्ही उमेदवार अं, चांगल्या मतांनी निवडून येतील असा अंदाज आहे.
हम्म. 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 का हो?
हा, मग आता त्यांनी कामं केलेत ना पहिले. उषा उषाताईने तर सभापतीपद अं, चांगलं गाजावलेलं आहे.
विरोधक म्हणतात यांनी कामच केलं नाही.
आता त्यांना काम मग विरोध हा विरोध दाखवणारच, पण कामं कोणी केल्यात मग? विरोधकांनी केल्यात का बाई ही कामं? जी कामं झाल्यात जिल्हा परिषदेच्या माध्यमातून झाल्यात, दिलीप पाटलाच्या माध्यमातून झाल्यात का मग स- सांगा बुवा, शे- सेनेच्या लोकांनी सांगा हे आम्ही आम्हाला कामं आणले आणि ते दाखवा बा एखादं काम, एखादं बा पाठी दाखवा कुठं बा सेनेचं बा काम दा चासत कडवाडीत अं, किंवा आख्या गाणात दाखवा त्यांनी.
विरोधक नुसतं बोंबलतात.
मग खोटंच बोलत आहेत ना ते. मग दु- मग दु- बरं, दुसरी कामं मग कोणी आणली ते त्यांनी सांगावं, आम्ही ही कामं आणल्यात त्यांनी सांगावं.
म्हणणं नाही का खोटं बोल म्हणतात तुम्ही? त्यांनी नुसतं बोबाटा चालवलाय काम पोलीस त्यांनीच केलं.
हा, मग द- जिल्हा परिषदेला ग- तुलसीताईच होते ना, त्यांच्याच माध्यमातून कामं झाली का नाही?
हम्म. हम्म.
व इथं आम्ही डे- महाडीबीटीचं तवा पहिले पुण्याला मंजूर व्हायला जायचं ना, आता ऑनलाईन आहे. आता त्या काळात अं, तुलसीताईने तिथं बसून किती जणांना अं, फार अं, म्हणजे, अं, कळंब चांडोली गटात फार शेवट वळतीपर्यंत अं, सगळं पोसावलंय ना, पाईप पोसावले, पंप पोसावले, ट्रॅक्टर ला अनुदान अं, क- कृषी खात्यामार्फत अं, दिल्यात, कॅरेट दिल्यात, मग अजून काय काय पाहिजे, ताडपत्र्या दिल्यात. आता इथून उलट अं, आम्ही फोन करून सांगायचं सचिन भाऊला का बा तुम्ही पुण्याला आहेत, अं, इथून एवढा अर्ज आलं तर काही क- व- वळतीचे आहेत, काही राजनीचे आहेत, हे आमच्या पाहुण्यांचे आहेत, ते अर्ज सचिन भाऊनी तिथं मंजूर करून अं, पा पाठवून दिलं खाली. मग ते जिल्हा परिषदेच्या माध्यमातून झालं काही व- वैयक्तिक केलंय कोणी?
अहो, तुमची कामं केल्यात पण बाकीच्यांची कामं केल्यात नाही. तुम्ही म्हणता लाभार्थी म्हणते तुम्हाला.
आ, लाभार्थी कोण म्हणता मग काही असं तिथं काय ला असं ला लाभार्थी ठरू नये का शासनाच्या अं, दारात? शासनाच्या दारात सेनेचं आहे सरकार, राष्ट्रवादीचं आहे सरकार, अन्य पक्षांचं आहे सारखंच.
त्यांची कामं आहेत का चांगली? चांगली कामं आहेत.
अहो लय कामं केल्या त्यांनी.
तुलसीताईंनी मस्त काम केलं. इथं आम्हाला जवळजवळ पंधरा लाखाचं स्मशानभूमीत पंधरा शेड दिले भलं मोठं. इथं आता रा- रस्ता रस्त्याला मुरुम जवळ दहा एक लाखाचा टाकलाय. परत अं, राजवाडीला प- बारा का तेरा लाखाचा निधी टाकलाय. परत अं, आपला शिवाच्या वाड्यातला पूल टाकलाय, अं, शिव शेंद्रेवाड्यातला पूल टाकलाय.
तो लय खोल खड्डा खड्डा होता हो.
मग लय खोल खड्डा होता, मग तेव्हा गाड्या पलटी होत होत्या ना.
हा.
ट्रॅक्टर ट्रॅक्टर तीन चार वेळा आता पर तो प- पंचवीस फुटांनी वर का- काढलेला आहे.
आता तो लेवल केला.
मग ते ते कोणत्या माध्यमातून झालं? स- बरं, तुलसीताईंनी नाही काम केलं, मग ते कोणत्या माध्यमातून झालं? कोणत्या जिल्हा परिषद च्या गटातून का ब- क- दुसरं कोणी नवीन केले ते सांगावं.
जिल्हा परिषद सदस्य तेच होते, त्यांनीच कामं केलेत.
आणि मग कोणी केलं?
उषाताई कानडे माध्यमातून.
त्यांच्या माध्यमातूनही मस्त कामं झाली.
लोकांनीच ते हे वरड हे फुकट आहे सगळं.
हे सगळं खोटं आहे. इथं आता इथले अं, लोकांचा प्रतिसाद भरपूर आहे, असंच आहे. पण क- कशावरून खोटं बोलतो?
तुम्ही खोटं बोलताय सगळे. काही कामं दाखवा ना तुम्ही. काम
काम दाखवतो, मग कागदपत्र आम्ही अजेंडा देऊ ना. निवडणुकीच्या आधी आम्ही अजेंडा पोस्ट करू, ज्यांना लागू त्यांना त्यांनी न्यायला यावं.
नाही, दुसरे आरोप करता, तुम्ही जे बोलताय ना हे सगळं खोटं बोलताय.
हा. नाही नाही, असं कसं काय होईन खोटं बोलतो? कामं केली शिवाय बोलतो का बा? मग हे पद्धती कोणत्या माध्यमातून आले? प्रत्येक गावात हायमॅक्स आहेतच ना का नाही? मग ते कोणत्या माध्यमातून आले?
तुमचा फ्लॅट, घर, बंगला, व्यापारी गाडे, दुकान, जागा, शेतजमीन, प्लॉट्स विकायचे आहेत का?
विकायचे असतील तर आजच आमच्याशी संपर्क साधा. स्थावर मालमत्ता खरेदी विक्रीसाठी आंबेगाव तालुक्यातील विश्वसनीय नाव म्हणजे सीता प्रॉपर्टीज. आमची वैशिष्ट्ये: जलद व्यवहार, तुमच्या प्रॉपर्टीजची योग्य किंमत, मालक व ग्राहक यांच्यात समोरासमोर पारदर्शक व्यवहार.
आमचा संपर्क एकोणऐंशी बहात्तर ब्याऐंशी चोवीस तेहतीस व ऐंशी दहा पंचवीस झिरो नऊ चोपन्न.